आधी नमस्कार मित्रांनो, नवरात्रीमध्ये सर्व महिलांनी आवर्जून पाळा हे एकवीस नियम. नवरात्री हा देवी दुर्गेचा उपासना करण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो. या काळात काही सोपे आणि प्रभावी उपाय केले तर देवी आपल्यावर लवकर प्रसन्न होते आणि घरात सुख, शांती व समृद्धी येते. तर जाणून घेऊया नवरात्रीमध्ये दुर्गा देवी माताला प्रसन्न करण्यासाठी कोणते आहेत ते काही एकवीस नियम आणि उपाय. चला बघूया. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल किंवा पहिल्यांदा आला असाल तर आपल्या A S A Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नंबर एक, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून घर स्वच्छ करा आणि देवीसमोर लाल फुलांचा हार अर्पण करा आणि लाल कमळाचं फूल किंवा गुलाबाचे फूल देवीला अर्पण करा. मित्रांनो, हे पहिल्या दिवशी नाही तर दररोज करायचं आहे. नवरात्रीमध्ये दररोज देवीचे नामस्मरण आणि प्रार्थना करा. शक्य असल्यास नऊ दिवस उपवास किंवा सात्विक आहार घ्या. दररोज सकाळी स्नान देवीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा. स्नान केल्यानंतर त्यानंतर घरात त्याने शांती आणि सकारात्मक ऊर्जा राहते. तसेच देवीजवळ नऊ दिवस अखंड दिवा आवर्जून लावा. नवरात्रीमध्ये जर तुम्ही अखंड दिवा लावत असाल तर या दिवसांमध्ये घर रिकामं ठेवू नका किंवा घर बंदिस्त करू नका आणि कुठेही जाऊ नका. देवीला नऊ दिवस वेगवेगळ्या फुलांची पानांची माळ अर्पण करू शकता. देवीच्या घटाला माळी अर्पण करताना त्या सुईने बनवू नये, तर गाठी बांधून प्रत्येक पानाची किंवा फुलाची माळ बनवावी. देवीला सातव्या किंवा आठव्या माळेला नारळ अर्पण करा. दररोज देवीसमोर घंटा वाजवा. तसेच देवीला दररोज गोडाचा नैवेद्य अर्पण करा. रात्री देवीसमोर दररोज कापूर जाळावा. नवरात्रीमध्ये दररोज दुर्गा सप्तशी किंवा ललिता सहस्त्रनाम याचे पठण अवश्य करा. दररोज सकाळी स्नान करून देवीची आरती आणि नंतर नवरात्रीचं व्रत कर व्रत करताना पूजा आणि आरती एकाच वेळी पूर्ण करा. खंड पडू देऊ नका किंवा टप्प्यानेही करू नका. त्यामुळे तुम्ही केलेल्या पूजेचे तुम्हाला फळ मिळत नाही, ती पूजा निष्फळ ठरते. तसेच नवरात्रीतील दुर्गादेवीच्या पूजेनंतर आरती न विसरता जरूर करावी. पूजेमध्ये काही जर त्रुटी राहिल्या असतील तर त्या आरतीत पूर्ण होतात. नवरात्रीच्या उपवासाच्या काळात दररोज अकरा वेळा दुर्गा गायत्री मंत्र आवर्जून जप करा. नवरात्रीच्या या उपवासाच्या काळात नवरात्रीमध्ये दररोज एका गरजू व्यक्तीला अन्नदान अवश्य करा. तसेच दररोज गूळ, फुटाणे किंवा हिरवा चारा गाईला खाऊ घाला. मित्रांनो, याचे खूप चांगले परिणाम होतात. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये नऊ मुलींची पूजा करण्याचा नियम आहे, पण किमान तीन मुलींची पूजासुद्धा करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार महाअष्टमीच्या दिवशी हा उपाय केल्यास तुमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. अष्टमीच्या दिवशी कन्या पूजल्याने खास महत्त्व आहे. या दिवशी नऊ मुलींची पूजा केल्यानंतर त्यांना एक भेटवस्तू द्यावी. यामुळे दुर्गादेवी प्रसन्न होऊन आपल्याला सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करते.
नवरात्रीमध्ये देवीची पूजा करताना सुवासिनीने हातात हिरव्या बांगड्या घालून पूजा करावी. तसेच देवीला नेहमी स्वच्छ आणि फ्रेश ताजीतवानी फुले अर्पण करावी. नवरात्रीमध्ये चालिसा मंत्र किंवा दुर्गा सप्तशती वाचत असाल तर वाचताना बोलण्याची किंवा उठण्याची चूक अजिबात करू नका. यामुळे तुमच्यात नकारात्मक शक्ती येण्याची शक्यता आहे. सोबत त्याचे जे फळ आहे ते सुद्धा नकारात्मक शक्तीमुळे आपल्याला मिळत नाही. घरात सुख शांती टिकून ठेवण्यासाठी अष्टमीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ नऊ दिवस दिवे लावावे आणि प्रदक्षिणा घालावी. यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते. नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्या व्यक्तीने चमड्यांच्या चप्पल किंवा चमड्यांच्या वस्तू वापरू नये, जसे की बेल्ट असो, पर्स असो, बॅग असो, चप्पल असो, शूज यांसारख्या इतर गोष्टी वापरणे शक्यतो टाळावे. नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्या महिलांनी नऊ दिवस लिंबू तोडू नये किंवा लिंबू कापू नये. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला फार महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार कन्यापूजनेसाठी दोन, पाच, सात किंवा नऊ मुलींना आमंत्रण करणे हे नेहमी शुभ मानले जाते. म्हणून कन्यापूजनेसाठी नेहमी दोन, पाच, सात, नऊ किंवा नऊ मुलींनाच आमंत्रित केले पाहिजे. त्यासोबत नवरात्रीमध्ये बुटा चप्पल घालून पूजास्थळी जाऊ नये. तसेच घरामध्ये झाडू उभा ठेवू नये. नवरात्रीच्या उपवासात नऊ दिवस अन्नामध्ये धान्य आणि मिठाचे सेवन अजिबात करू नये. याशिवाय तुम्ही सदैव मिठाचा वापर करू शकता. विष्णू पुराणानुसार नवरात्रीच्या व्रतामध्ये दिवसा झोपणे वर्ज्य आहे, त्यामुळे घरात आळसाचे वातावरण निर्माण होते. बघा मित्रांनो, नवरात्रीचे उपवास करणाऱ्या भाविकांना नऊ दिवस गादीवर व पलंगावर झोपणे टाळावे. तुम्हाला श्राद्ध भक्ती भावाने हे व्रत करायचं आहे. श्रद्धेने हे व्रत जेव्हा होते तेव्हाच नवरात्रीच्या काळात आपल्याला फळ मिळते. नवरात्रीच्या शुभ काळात आपल्याला जमिनीवरच झोपावे. तसेच नवरात्रीमध्ये कोणत्याही महिलेचा अनादर करू नये, मग ती आई, बहीण असो किंवा पत्नी असो, कोणतीही महिला असो, सर्व स्त्रियांशी आदरानं वागावे आणि त्यांच्याशी बोलताना कडू शब्दाचा वापर तर करू नये. तसेच या काळात काळ्या रंगाचे कपडे देखील घालू नये. काळ्या रंगाचे कपडे घालणे हे टाळावे. नवरात्रीमध्ये केवळ शुद्ध आणि सात्विक अन्नाचे सेवन करावे. यावेळी कांदा, लहसून, मांसाहार, मद्य, जंक फूड असे तामसिक पदार्थांचे सेवन टाळावे. नवरात्रीतील विशेष जे लोक उपवास करतात त्यांनी केस आणि नखे कापण्यासाठी टाळावे. असे केल्यास माता दुर्गा नाराज होऊ शकते. नवरात्रीच्या पवित्र दिवसात खोटे बोलू नये, कोणालाही शिवीगाळ करू नये, नेहमी खरे बोलावे, सर्वांशी आदराने वागावे, शक्यतो वादविवादापासून लांब राहावे आणि राग, चिडचिड कमी करावी किंवा इतर दैनंदिन जीवनात सुद्धा कोणत्याही गोष्टीचा उगीचा खोटा दिखावा अजिबात करू नये. खरं आहे त्या गोष्टीची स्वखुशीने स्वीकार करावा.
नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य अवश्य पाळावे. यासोबत वागण्यात क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ, आसक्तीपासून दूर राहावे. नवरात्रीच्या उपवासाला दरम्यान मासिक पाळी आली असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. जर एखाद्या स्त्रीला पहिल्या दिवसापासूनच मासिक पाळी आली असेल तर कलश किंवा घट तुम्ही पती किंवा एखाद्या ब्राह्मणाद्वारे स्थापन करू शकता किंवा घरातील इतर व्यक्तीकडून देखील घट स्थापना करून घेऊ शकता. नवरात्रीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर जेव्हा कलश स्थापन केला जातो तेव्हा देवीचे आपल्या घरात आगमन होते. सोबत माता लक्ष्मीचा, माता पार्वतीचा आणि सर्व देवींचा आपल्यावर पूर्णपणे आशीर्वाद राहतो. बघा मित्रांनो, त्यासोबतच नवरात्रीच्या शेवटचा उपाय हा नवमीला किंवा काही ठिकाणी दशमीला म्हणजे दसऱ्याला असतो. देवीची आरती करून घट हलवला जातो. नंतर देवीला नैवेद्य दाखवून पाच परड्या भरून हा नवरात्रीचा उपवास सोडला जातो. तर अशा प्रकारे दुर्गा माता आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी हा संबंधित नवरात्री सण आहे. तर वाईट त्यांचा पूर्णपणे नाश होतो आणि जे चांगलं आहे त्याचा विजय होतो, त्यामुळे हा सण जास्त साजरा केला जातो. मित्रांनो, नवरात्रीमध्ये जे काही आत्ता मी तुम्हाला नियम व उपाय सांगितलेले आहेत यापैकी तुम्हाला जेवढे जमतील तेवढे उपाय तुम्ही अवश्य करा, कारण हे उपाय अत्यंत फायद्याचे आणि आपल्यासाठी चमत्कारिक आहेत. हे उपाय जेव्हा कराल तेव्हा याचा आपल्याला सकारात्मक परिणाम मिळेल. मित्रांनो बघा, काही लोकांना प्रत्येक उपाय करणं तर शक्य नाही होणार, पण जेवढे तुम्हाला उपाय करणं शक्य होईल, जेवढे तुमच्या परीने तुम्ही उपाय करू शकता, जे तुम्हाला जमतील असे उपाय तुम्ही नक्की करा, याचा तुम्हाला सकारात्मक फायदा मिळेल. सोबत मित्रांनो, हे उपाय तुम्हाला कसे वाटले, यापैकी कोणता उपाय तुम्हाला माहिती होता का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या या A S A Marathi YouTube चॅनलवर नवीन किंवा पहिल्यांदा आला असाल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.